सर, माझा एक प्रश्न आहे, विधेय आणि विधेय विस्तार म्हणजे काय?
लक्षात घ्या, विधेय या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचंय. विधेय म्हणजे वाक्य पृथक्करणामध्ये जे विधेय असतं ते काय असतं? क्रियापद असतं. क्रियापदाचंच नाव काय आहे? विधेय. लक्षात घ्या, क्रियापदालाच काय म्हणतात वाक्य पृथक्करणामध्ये? विधेय म्हणतात, विधेय. मग विधेय विस्तार कशाला म्हणायचं गुरुजी? तर लक्षात घ्या, दुसऱ्या वाक्यात पडला हे काय आहे? विधेय. क्रियापदाला काय म्हणतात? विधेय म्हणतात. आणि मग पुढचा प्रश्न निर्माण होतो की विधेय विस्तार कशाला म्हणायचं? तर विधेयाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय असतं? विधेय विस्तार असतं. मग क्रियापदाबद्दल जे माहिती सांगतं ते क्रियाविशेषण असतं. मग क्रियाविशेषणालाच काय म्हणावं? विधेय विस्तार म्हणावं. काय म्हणावं? विधेय विस्तार. मग क्रियाविशेषण आपल्याला पाहिजे असेल तर केव्हा, कोठे, कशाने प्रश्न करायचा, उत्तर येतं ते असतं क्रियाविशेषण. मग म्हणा, कसा पडला? धपकन. केव्हा पडला? सकाळी. म्हणजे हे दोन शब्द काय क्रियाविशेषणाचं काम करतात आणि त्याचं दुसरं नाव काय आहे? विधेय विस्तार. म्हणजे क्रियापदाला म्हणतात विधेय आणि क्रियाविशेषणाला म्हणतात विधेय विस्तार. समजलंय का?